Hi, good morning. आजचा जो व्लॉग आहे तो खूप दिवसापासून मला रेकॉर्ड करायचा होता. त्याच्यामुळं खूप दिवस विचार करत होते कधी रेकॉर्ड करायचा, कधी रेकॉर्ड करायचा. त्याच्यामुळं म्हटलं की ठीक आहे बाबा, आज आपण तो व्लॉग रेकॉर्ड करून टाकूया. तर विषय असा आहे की आपण आपल्या वडिलांना अरे तुरे करायचं की आओ जाओ करायचं. तर मी माझ्या मुलांना तरी नक्कीच सांगते की तुमच्या बाबाला अरे तुरे करा. आम्ही जेव्हा आमचं लहानपण होतं तेव्हा आम्ही आमच्या वडिलांना आओ जाओ केलं, कारण की आम्हाला तसं शिकवलंच होतं, आओ जाओ करायचं वडिलांना. पण का आपण आओ जाओ करायचं वडिलांना? बाबा हा आपला असतो ना, मग आपण वडिलांना का आओ जाओ करायचं? जशी आई आपली असते तसंच बाबा आपला असतो. आपण आईला अरे तुरे करतो, मग बाबाला का आओ जाओ करतो? कधी विचार केला आहे का आपण बाबाला का आओ जाओ करतो? आपण रिस्पेक्ट देतो का बाबाला आओ जाओ करून? मग आईला रिस्पेक्ट देत नाही असं तर नाही आहे ना. आपण जेवढी आईला रिस्पेक्ट देतो तेवढीच आपण बाबांना रिस्पेक्ट देतो. मग बाबांना आओ जाओ का, बाबाला अरे तुरे का नाही? बाबा हा आपला एक मित्र बनला पाहिजे. यासाठी मी माझ्या मुलांना सांगते की तुम्ही त्यांना आओ जाओ नाही तर अरे तुरे करा. माझी मुलं त्यांच्या बाबाला म्हणजे मिथुनला अरे तुरे करतात, आपुलकी वाटते. जेव्हा आमची मुलं जन्माला आलीत तेव्हा जो आनंद होता ना तो गगनात मावत नव्हता, एवढा आनंद होता. जसं तुमची मुलं जेव्हा तुमच्या आयुष्यात आलीत तेव्हा जेव्हा तुम्ही पहिल्यांदा तुमच्या बाळाला बघितलं तेव्हा तुम्ही तुमच्या मनात काय बोलला असाल सांगा? बाळा, मी तुझ्यामुळं बाबा झालो आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यात आधी त्याचा मित्र बनलं पाहिजे. त्यासाठी आपण त्याला नाही का आओ जाओच म्हणलं पाहिजे असं काही नाही. बाबा हा मित्र, पहिला मित्र असतो आणि नंतर सगळं काही. जेणेकरून शाळेत काय घडलं, काय हरवलं, काय चुकलं तरी आपल्याला त्याला मित्र म्हणून सांगता आलं पाहिजे. यासाठी आपण बाबाला आओ जाओ केलं पाहिजे. आता आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही आमच्या वडिलांना आओ जाओ करायचो, पण आमच्या मनात एक धास्ती होती की हे बाबांना सांगायचं कसं, की हे बाबांना सांगितलं पाहिजे का, असे मनात विचार यायचे. पण तेच आम्ही आईला जाऊन पटकन सांगायचो, अगं आई, आज शाळेत असं झालं, बाहेर ह्यांनी असं केलं, खेळायला कोणच नव्हतं.
हे सगळं जाऊन आपण आईला सांगतो. का? तर आई आपल्याला जवळची वाटते आणि आपण आपल्या मनात लहानपणापासूनच बसवून दिलेलं असतं की बाबा रागावतील, मारतील. पण असं नाही आहे की बाबा रागावतील आणि मारतील. जर तो तुझा मित्र आहे तर तुला का रागवेल किंवा का मारेल? एक मित्रच असतो की जो तुम्हाला चांगले रस्ते दाखवत असतो किंवा तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करत असतो. तर त्याच्यामुळं आपण बाबांना शक्यतो कुणाचं मला मन दुखवायचं नाही आहे किंवा मत बदलायचं नाही आहे की तुम्ही तुमच्या मुलांना सांगा की अहो बाबाच म्हटलं पाहिजे किंवा अरे बाबाच म्हटलं पाहिजे. पण अरे बाबा ज्या शब्दात जी आपुलकी आहे ना, ती अहो बाबा ह्या शब्दात आपुलकी नक्कीच नाही आहे. त्याच्यामुळं तुम्हीही एक ट्राय करून बघा की तुमच्या मुलांनी त्याचं मन तुमच्याशी व्यक्त केलं पाहिजे. आपण जसं म्हणतो, बाळा मी तुझा मित्रच आहे हां, पण जेव्हा त्याला असं वाटेल तुम्ही त्याचे मित्र आहात तेव्हाच तो तुमच्याशी गोष्टी शेअर करणार आहे. आणि आपण मित्राला तर आओ जाओ करत नाही. त्याच्यामुळं आपण त्याचा मित्र बनण्यासाठी पहिलं त्याच्याशी जे मित्राचं नातं आहे ते तयार केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण त्याचा मित्र बनलं पाहिजे. म्हणून त्याला आओ बाबा किंवा हे करायचं नाही, ते करायचं नाही, हे असं नाही केलं पाहिजे. त्याच्यासोबत आपण त्यांना सांगितलं पाहिजे की हे जर तू केलंस ना तर तुझ्यातनं असं नुकसान होणार आहे, तू जर असं केलंस तर तुझ्यातनं तसं नुकसान होणार आहे. तर हे त्याला जेव्हा तुम्ही पटवून द्याल किंवा आपल्या लहान बाळांना आपण समजावून सांगू शकतो की बाळा हे तुला नाही केलं पाहिजे, हे त्याला मारून किंवा ओरडून नाही सांगितलं पाहिजे. कारण की जो आपला स्वभाव आहे ना तो त्यांच्यासमोर जेवढा शांत असेल ना तेवढे आपण त्यांच्या जवळ जाणार आहोत. आपण जेवढं त्यांना रागराग करणार ना तेवढे ती मुलं आपल्यापासनं लांब जाणार आहेत. त्याच्यामुळं आपण किती त्यांना रागराग करायचा आणि किती जवळ त्यांच्या जायचं हे आपल्यावर डिपेंड आहे की आपण त्यांना काय दिलं पाहिजे. तर माझं तरी असं मत आहे की तुम्ही नाही का एक नक्कीच ट्राय करून बघा की तुम्ही तुमच्या मुलाला सांगा की आजपासून मला तुम्ही आओ बाबा नाही तर अरे बाबा म्हटलं पाहिजे.
तुम्हाला जो आनंद मिळेल ना, तो शब्दात सांगू शकत नाही. खरंच तुम्ही जर त्याला ट्राय करायचं असेल तुम्हाला, तर एकदा तरी हे नक्की ट्राय करून बघा. आणि ह्यातनंच जर ज्यांना हे माझं बोलणं आवडलं नाही किंवा त्यांना पटत नाही आहे हे माझं बोलणं, तर त्यांच्यासाठी खरंच दिलगिरी आहे. माझं असं मत नाही आहे की कुणाचं मन दुखवावं आणि त्यांनी आपल्या मुलांना सांगावं की मला आओ बाबा नाही किंवा अरे बाबा असं काही बोललं नाही पाहिजे. तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही तुमच्या मुलांना सांगितलं पाहिजे की जेणेकरून त्यातनं नाही का तुम्हाला ती तुमच्यात जास्त जवळ आली पाहिजे. Have a good day. Bye.